Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता maths and science. Material we use हां मध्ये आपण मॅनमेड मटेरियल बघतो आहोत. मॅनमेड मटेरियलमध्ये आपण त्या अगोदर प्लास्टिकचा डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे आणि अजून एक मॅनमेड मटेरियल आहे की जे डेली लाईफमध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळत असतं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही गणपती बाप्पा आपले बसत असतात, त्याचं जे आरास आहे, त्याचं जे डेकोरेशन आहे ते पण त्या मटेरियलपासून करत असतात किंवा अजून अनेक गोष्टी. सगळ्यात महत्त्वाचं, a new easily breakable item brought as your home, it is usually pack in a box. तुम्ही बघा, तुमच्या घरामध्ये नवीन फ्रीज आणला, तुम्ही एखादं मायक्रोवेव्ह आणलं किंवा काही काचेचं सामान आणलं किंवा कुठलीही गोष्ट तुम्ही ऑनलाईन शॉपिंग केली, तुम्ही काहीही बाजारातून मागवलं, अगदी शूज जरी मागवले किंवा कुठलेही काचेचे वस्तू वगैरे, हे सगळ्या गोष्टी आहे. ह्या गोष्टी एका एक जो पदार्थ आहे त्या पदार्थाने पॅक केलेला असतो. का तर ते फ्रीज जो आहे तर फ्रीजचे डेलिकेट पार्ट जे आहे ते खराब होऊ नये किंवा तुमचं जे मायक्रोवेव्ह आहे किंवा काचेचे सामान आहे ते फुटू नये म्हणून एक शॉक ॲब्सॉर्बर मटेरियल तिथे वापरलेलं असतं आणि ते shock absorber material is nothing but a thermocol. तुम्हाला माहिती आहे, थर्माकॉल तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, गणपतीच्या वेळी जे डेकोरेशनला वापरत असतात. हा जो थर्माकॉल आहे हा काय आहे, एक मॅन मेड मटेरियल आहे. So as to prevent the item from breaking, म्हणजे तो कुठलाही आपण वस्तू मागवलेली आहे ती डेलिकेट आहे किंवा काचेची वस्तू आहे ती ब्रेकिंग होऊ नये, तुटू नये, त्याचे डेलिकेट पार्ट जे आहे ते खराब होऊ नये म्हणून ह्या पदार्थाने, ह्या थर्माकॉलने काय करत असतात, त्याला पॅकिंग करत असतात. So while handling the box it is always pack in one more wrapping usually then unwrap, it is call as the thermocol. हे काय असतं आपलं थर्माकॉल. आणि बघा हे काय काम करत असतं, it acts as a shock absorber. म्हणजे समजा एखादं फ्रीज आणलं आहे किंवा मायक्रोवेव्ह आणलेलं आहे, ते वरती आणताना कोणा एखाद्याकडून ते पडलं, पायरी पायरीवरून घसरलं, मग काय होणार आहे, त्याचं जे डेलिकेट पार्ट आहे ते खराब होणार आहे. पण त्याला जर तुम्ही थर्माकॉलचं रॅपिंग असणार आहे, ते थर्माकॉलचं आउटर कव्हरिंग असणार आहे, ते जर टाकलेलं असेल तर ते थर्माकॉलमुळे काय होतं, it acts as a shock absorber आणि त्या तुमचं जे फ्रीज आहे किंवा तुमचं जे मायक्रोवेव्ह आहे याचं काय होत असतं, त्या थर्माकॉलमुळे संरक्षण होत असतं. असा हा थर्माकॉल. Now a day the plates, तुम्ही सगळ्यांनी थर्माकॉलच्या प्लेट्स बघितल्या असेल, तुम्ही भरपूरदा पावभाजी वगैरे ह्या गोष्टी या थर्माकॉलच्या प्लेट्समध्ये पण खाल्लेल्या असेल. The plates used in the um, big big feast in a big program also made up of the thermocol. ह्या प्लेट्स आहे का अजून भरपूर सारे थर्माकॉलचे ग्लास वगैरे असतात. मग याच्यावरती तुम्हाला एक क्वेश्चन दिलेला आहे, which material is wrap around item of a glass or similar material during the transported to prevent from the damaging or breaking up. हां, तुम्हाला प्रश्न दिलेला आहे की समजा काचेची वस्तू आहे किंवा काही जे डेलिकेट मटेरियल आहे ते आणलं तर कुठलं मटेरियल यूज केलेलं असतं, तर त्या त्या तिथे काय यूज केलेलं असतं, thermocol. So what is your answer? Your answer should be thermocol. मग बघा कधी कधी बघा तुम्हाला ते प्लास्टिकचे बबल्स असतात, त्या प्लास्टिकचे बबल्ससुद्धा तुम्ही जर कम्प्युटर किंवा कम्प्युटरचं काही पार्ट वगैरे, कीबोर्ड वगैरे आणलं तर त्याला ते ते काय कुठल्या पिशवीमध्ये पॅक केलेलं असतं, ते एक पिशवी असते आणि त्याला असे बबल्स असतात. मग ते बबल्स काय काम करत असतात? It acts as a shock absorber, म्हणजे त्यात तुमच्या कीबोर्डचं किंवा माऊसचं संरक्षण करण्याचं काम करत असतात, ते खराब होऊ नये म्हणून. मग त्या पद्धतीने plastic bubbles where uh, or thermocol bubbles used to protect the uh, these items uh, from the shocks and breaks during the transportation. Transportation मध्ये हे सगळं ब्रेकडाऊन होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये थर्माकॉलचे बॉल्स टाकलेले असतात किंवा डायरेक्टली थर्माकॉल यूज केलेलं असतं किंवा प्लास्टिकचे बबल्स तिथे यूज केलेले असतात. So all these things about the plastic. So student, thermocol is a material, complex material which is made up of polystyrene. कशापासून बनलेलं आहे? एक पॉलिस्टिरीन नावाच्या केमिकलपासून किंवा कॉम्प्लेक्स मटेरियलपासून तुमचं हे थर्माकॉल बनलेलं आहे. मग तुम्हाला विचारलं की अरे तुम्ही हे थर्माकॉल प्रत्येक ठिकाणी यूज करतात, या थर्माकॉलमधलं मेन इन्ग्रेडियंट काय आहे? व्हाईट व्हाईट तुम्ही थर्माकॉलचे बॉल्स बघितले असेल, बबल्स बघितले असेल, किंवा तुम्ही जी चेअर आहे, आजकाल ह्या चेअरची फॅशन आलेली आहे, अशी सॅकसारखी ती चेअर असतात, त्याच्यामध्ये आपण बसत असतो, त्याच्यामध्ये सुद्धा थर्माकॉलचे बबल्स हे यूज केलेले असतात. आपण बसलो की तसा शेप ते चेअरचा काय होत असतो आणि खूप आपल्याला कम्फर्टेबल वाटत असतं, बलूनसारखी ती चेअर असते, माहिती ना तुम्हाला, तर त्याच्यामध्ये सुद्धा थर्माकॉल यूज केलेला असतो. मग हे थर्माकॉल बेसिकली सायन्सच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर काय आहे त्याच्यामध्ये, जरा कॉमेंटमध्ये लिहा. लक्षात ठेवायचं की हे थर्माकॉल जे आहे ते बनलेलं आहे पॉलिस्टिरीन. कशापासून बनलेलं आहे? पॉलिस्टिरीनपासून तुमचं हे थर्माकॉल बनलेलं आहे. It transfer into liquid state while heating up to ten hundred degree Celsius. आता हे जे थर्माकॉल आहे, तुम्ही थर्माकॉल कधी जाळून बघितलं आहे का? थर्माकॉल जाळल्यानंतर खूप जास्त बॅड इफेक्ट्स असतात होत असतात. ते थर्माकॉल जाळल्यानंतर त्याच्यापासून पॉयझनस जे गॅसेस आहे ते हवेमध्ये सोडले जात असतात. पण तुम्ही जर थर्माकॉल जाळताना कधी जर बघितलं असेल तर ते त्याला हीट दिल्यानंतर त्याचं लिक्विड, ते थर्माकॉल काय आहे तुमचं सॉलिड स्टेटमध्ये आहे, पण त्याला ज्यावेळेस तुम्ही हीट देणार आहात त्याचं लिक्विड स्टेटमध्ये कन्व्हर्जन होणार आहे. When it heated up to hundred degree Celsius, hundred degree Celsius या टेम्परेचरला त्याचं काय होणार आहे, लिक्विडमध्ये कनर कन्व्हर्जन होणार आहे. Then it returns to solid state on cooling, आणि त्याला परत थंड केलं की परत ते सॉलिड स्टेटमध्ये, जसं आपलं वॅक्स आहे, वॅक्सला हीट दिल्यानंतर ते लिक्विड होतं, लिक्विड परत थंड झालं की परत त्याचं सॉलिडमध्ये, त्या पद्धतीने थर्माकॉलला पण शंभर डिग्रीपर्यंत तापमान दिलं तर त्याचं लिक्विड होत असतं आणि ते परत थंड केलं की परत त्याच्यापासून सॉलिड हे तयार होत असतं. So this is most important properties of thermocol. Due to this property we can give any desired shape to the thermocol. आपण कुठल्याही प्रकारचा शेप या थर्माकॉलला देऊ शकतो, कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही आकाराच्या वस्तू या थर्माकॉलपासून बनवू शकतो. Good shock and most important property, it acts as a good shock absorber. Good shock absorb absorber म्हणून ते ॲक्ट करत असतो. So it is use in packaging delicate materials. तुमचे काचेचे पदार्थ आहे किंवा तुमचे लॅबमधले वेगवेगळे पदार्थ आहे, तुमचं लॅबमध्ये काय वापरतात, तुमचं बीकर वापरतात, तुमचं राऊंड बॉटम फ्लास्क वापरत असतात, बी ब्युरेट आहे, पिपेट आहे, लॅबमधले खूप सारे डेलिकेट काचेचे मटेरियल असतात, हे सुद्धा पॅकेजिंग म्हणजे ज्यावेळेस आपल्याला मागवायचे असतात ते पॅकिंग करून आलेले असतात. कशाने? थर्माकॉलने किंवा काचेचं सामान आहे किंवा अजून तुमचे इलेक्ट्रिकल काही गॅजेट्स आहे की ज्याचे पार्ट्स हे डेलिकेट असतात, हे सगळं पॅकिंग कशाने केलेलं असतं? थर्माकॉलने. Because thermocol acts as a good shock absorber. मग ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत थर्माकॉलच्या. That is, it heated, when heated it transfer from to liquid, liq it transported into liquid when it is heated up to hundred degree Celsius, and after cooling it again converted into solid, and it is made up of polystyrene. And uh, one more, that is um, due to this property that it acts as a good shock absorber and we can give any desired shape to this thermocol. So student, now we have to see the which are the adverse effect and excessive use of thermocol on environment and on human being. म्हणजे हे जे थर्माकॉल आहे, या थर्माकॉलचा थर्माकॉल आता बॅन झालेला आहे. हं, त्याचा अतिवापर हा माणसावरती आणि आपलं पर्यावरण आहे, या पर्यावरणावरती काय वाईट परिणाम करतो, असा काय डेंजर परिणाम होतो की जे थर्माकॉलवरती बंदीही आणलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, being carcinogenic ingredients is present in the thermocol call as a polystyrene. Thermocol कोणत्या मटेरियलपासून बनलं तुम्हाला मी सांगितलं, कॉमेंटमध्ये लिहा. थर्माकॉल बनलं आहे पॉलिस्टिरीनपासून. मग त्याच्यामधले जे स्टिरीन आहे ते इतकं डेंजर आहे आपल्याला, the person contact with a thermocol for long time causes the cancer, blood cancer होत असतो त्याला, ल्युकेमिया किंवा लिम्फोमा होत असतो. म्हणजे एवढं डेंजर आहे आपल्याला हे थर्माकॉल. म्हणजे थर्माकॉलमधला सगळ्यात महत्त्वाचं, हे तुम्हाला जनरल नॉलेज आणि तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे, हे माहीत असणं खूप गरजेचं आहे की थर्माकॉलमध्ये जो स्टिरीन नावाचा पदार्थ आहे हा कार्सिनोजेनिक पदार्थ आहे की ज्याच्यामुळे आपल्याला कॅन्सर होत असतो. कोणता कॅन्सर? ब्लड कॅन्सर होत असतो आणि लिम्फोमा आहे. दोन टाईपचे कॅन्सर हे आपल्याला होऊ शकतात. म्हणून शक्यतो आपण हंड्रेड पर्सेंट हे जे थर्माकॉलपासून बनलेल्या प्लेट्स आहे, थर्माकॉलपासून बनलेले तुमचे कप आहे किंवा थर्माकॉलपासून ज्या ज्या वस्तू ब बनलेल्या आहे त्याच्यापासून काय केलं पाहिजे? दूर राहिलं पाहिजे, त्या अवॉइड केल्या पाहिजे. Then next one, it is non biodegradable. म्हणजे ते वर्षानुवर्ष, लाखो वर्ष जरी तुम्ही कुजवण्याचा प्रयत्न केला, it takes very long duration for natural biodegradation. म्हणजे त्याला कुजायला हे लाखो वर्ष लागत असतात, हजारो वर्ष लागत असतात. मग आता काही लोक काय करत असतात, मग ते कुजत नाही, मग त्याला नष्ट कसं करणार, म्हणून ते जाळून नष्ट करण्याचा प्रयत्न करत असतात. Some people trying to burn this thermocol, but due to the burning of this thermocol, the poisonous substances, poisonous gases get release in the environment and it causes the air pollution. Air pollution त्याच्यामुळे काय होत असतं? होत असतं. म्हणून ते जाळणं हे अतिघातक आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे होत असतात. So in big programs, in a gatherings, that is plates and the cups are use of the thermocols get reheated. When we use the uh, in in a big uh, different programs, in gatherings, the cups and the plates of thermocols are used. After uh, Hot coffee or hot tea, that is styrene present in that thermocol get dissolved in that coffee or tea and we consume it and it causes the carcinogenic effect on our body. म्हणजे ज्यावेळेस आपण ह्या थर्माकॉलपासून बनलेल्या प्लेटमध्ये जेवण करत असतो, गरम गरम जेवण त्याच्यामध्ये वाढत असतात, किंवा आपण थर्माकॉलपासून बनलेल्या जे ग्लासेस आहे त्या ग्लासमध्ये आपण टी किंवा कॉफी पित असतो, त्यावेळेस त्या थर्माकॉलमध्ये असलेला जो स्टिरीन नावाचा पदार्थ आहे तो त्या पदार्थामध्ये मिसळतो, त्या कॉफीमध्ये मिसळतो, त्या चहामध्ये मिसळतो किंवा त्या गरम अन्नपदार्थामध्ये मिसळतो आणि आपण त्याच्या त्या त्याच्यामधून खात असतो ना त्या प्लेटमध्ये, ते त्यासोबत तो स्टिरीनसुद्धा त्या अन्नपदार्थ आपल्याला दिसत नाही, हां आपल्याला दिसत नाही, तो केमिकल सबस्टन्स आहे, तो त्या तुमच्या अन्नामध्ये मिसळणार, तुम्ही ते अन्न खाणार आणि तो स्टिरीन तुमच्या पोटामध्ये जाणार आणि आपल्याला कॅन्सर, कोणता कॅन्सर होऊ शकतो, ब्लड कॅन्सर आणि लिम्फोमा हे दोन प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात आणि आपल्या बॉडीवरती खूप जास्त वाईट परिणाम होऊ शकतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे आतापासून तुम्ही हा लेसन तर शिकलेले आहात, पण तुमच्या आसपास जरी कोणी असेल तर तुम्ही ही जनजागृती करायची आहे की कधी पण तुमचं थर्माकॉलपासून बनलेले जे प्लेट्स आहे, थर्माकॉलपासून बनलेले जे ग्लासेस आहे किंवा थर्माकॉलपासून बनलेल्या कुठल्याही वस्तूमध्ये आपण कुठलाही पदार्थ खायचा नाही. एवढा वाईट परिणाम ह्या थर्माकॉलचा आपल्या ह्युमन बिईंगच्या बॉडीवरती होत असतो. Now we have to see the second effects, that is effects on person working in thermocol factory. थर्माकॉलच्या फॅक्टरीमध्ये काम करणारे जे वर्कर्स असतात त्यांच्या बॉडीवरती ह्या थर्माकॉलचा काय वाईट परिणाम होत असतो. सगळ्यात महत्त्वाचं, the worker which are doing work in the thermocol factory having the long terms contact with the thermocol, that's why they causing the problems of eyes, respiratory tract, skin disease, diseases, digestive diseases. हे सगळं होत असतं कोणाला, त्या फॅक्टरीजमध्ये काम करणाऱ्या वर्कर्सला किंवा जो नेहमी त्या थर्माकॉलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत असतो त्या व्यक्तीला डोळ्यांची नेहमी आग होत असते, डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम तयार होत असतात, त्यांना रेस्पिरेटरी म्हणजे त्यांना श्वास घ्यायला त्रास होत असतो, अस्थमासारखा प्रॉब्लेम होऊ शकतात, स्किन डिसीज होत असतो. हे सगळे प्रॉब्लेम जो व्यक्ती थर्मोकॉलच्या जास्तीत जास्त कॉन्टॅक्टमध्ये राहत असतो त्यांच्यावरती हे वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. अजून एक परिणाम तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे की थर्माकॉलमध्ये किती वाईट परिणाम होऊ शकतो. The pregnant woman causes miscarriage miscarriage if they are prolong contact with the thermocol. So avoid the thermocol. Liquid styrene may also causes the skin burns. म्हणजे जर प्रेग्नंट वुमन असेल ती जर कंटिन्यू थर्माकॉलच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर तिच्या पोटामधलं जे बाळ आहे ते बाळ मरून जाऊ शकतो, एवढा वाईट परिणाम हा त्याच्यावरती होत असतो, ते बाळ मिसकॅरेज होत असतं. म्हणून आपण थर्माकॉल प्रेग्नंट वुमन जे आहे त्यांनी तर बिलकुल थर्माकॉलच्या कुठल्याही वस्तूमध्ये चहा नाही, कॉफी नाही, कुठलाही गरम पदार्थ नाही किंवा जेवणसुद्धा नाही केलं पाहिजे आणि थर्माकॉलचा कॉन्टॅक्ट हा तोडला पाहिजे. त्यानंतर जे लिक्विड स्टिरीन आहे म्हणजे थर्माकॉल ला हंड्रेड डिग्रीपर्यंत आपण ज्यावेळेस उष्णता देत असतो त्या काय होत असतो, थर्माकॉल जो सॉलिड थर्माकॉल आहे तो लिक्विड स्टिरीनमध्ये कन्वर्ट होत असतो. मे कॉजेस, मग त्या लिक्विड थर्माकॉलमध्ये कन्व्हर्ट झाल्यानंतर तो जर आपल्या स्किनच्या नेहमी कॉन्टॅक्टमध्ये आला तर आपल्याला स्किन बर्न म्हणजे आपली त्वचा डायरेक्ट जळत असते. स्किन बर्न माहिती तुम्हाला, त्वचा डायरेक्ट जळत असते. सो अशा पद्धतीने थर्माकॉल खूप जास्त डेंजर आहे. हा थर्माकॉल आपण बिलकुल थर्माकॉलचा वापर हा केलाच नाही पाहिजे. थर्माकॉलवरती बॅन आलेला आहे, पण अजूनही काही ठिकाणी हे थर्माकॉल सर्रास यूज केले जात असतात. म्हणून आपण याच्याविषयी जनजागृती विद्यार्थी म्हणून केली पाहिजे आणि थर्माकॉल हा बिलकुल वापरला नाही पाहिजे, कारण ते काय कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला कारमी कारणीभूत असतात आणि जे एकदा माणसाला ब्लड कॅन्सर किंवा लिम्फोमा झाला तर आपल्याला मृत्यूशिवाय त्याला पर्याय नाहीये. त्याच्यामुळे थर्माकॉल कुणीही वापरू नये असंच मी तुम्हाला या सा-, ह्या व्हिडिओमधून सांगेल. म्हणून थर्माकॉल जे आहे, थर्माकॉलला पर्यायी सबस्टन्स कोणता येईल याचा सायंटिस्टने याचा सगळ्यांनी शोध घेतला पाहिजे. हे पण एक चॅलेंज आहे सगळ्यांसमोर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त थर्माकॉल बघितला, पुढचा जो मॅनमेड मटेरियल आहे ते आपण बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करू करायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.